तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा श्रीराम जय महाराष्ट्र उद्या जानेवारी आयुष्यातला आनंदाचा क्षण ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो एकोणीसशे ब्याण्णव पासून आमचं एक स्वप्न होत कि राम मंदिर उभं राहिलं पाहिजे भारतीय विद्यार्थी सेनेचा मी एकोणीसशे एक्क्याण्णव ला अध्यक्ष असल्यापासून ते आतापर्यंत कायम असं वाटायचं की हे राम मंदिर निश्चितपणे होणार ती आता वेळ आलेली आहे उद्या रामलालाचं दर्शन पूर्ण जगाला होणार आहे अतिशय आनंदाचा क्षण आहे सगळेच अख्खा भारत देश उद्या दिवाळी साजरी करत आहे आम्ही पंढरपूरकर सगळे उद्या ही दिवाळी साजरी करणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे उद्या सकाळी नऊ वाजता प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन त्याचबरोबर ज्याने आमचं हे मंदिर उभा करण्याचं स्वप्न पूर्ण केलं असे पंढरपुरातील आमचे सर्व कारसेवक त्या सर्व कारसेवकांचा व त्यांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यथोचित असा सन्मान करण्यात येणार आहे या मंगलमय सोहळ्यासाठी पंढरपूर शहरातील सर्व वडिलारी मंडळी तरुण मित्र माता भगिनी या सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आव्हान मी महाराष्ट्र से नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवाराच्या वतीनं